विठूचा गजर हरिनामाचा.
पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरिचे दास जन्म घेती, ते तीर्थक्त क्षेत्र जगेतेची पवित्र, भक्ती कतेशी मैत्र जया पुरुषा. श्री गुरु गोविंद महाराज केंद्रे बाबांचा जन्म बीड जिल्ह्यामध्ये अंबाजोगाई तालुक्यामध्ये डोंगर पिंपळे या गावी झाला. बाबांचं बालपण फारसं गावामध्ये झालं नाही आणि प्रतिकूल परिस्थिती असल्यामुळे बाबांनी गाव सोडलं आणि गाव सोडत असताना परमार्थाची ओढ होती. माझ्या वडिलाची मिरासी गा देवा तुझी चरण सेवा पांडुरंगा, पांडुरंगाची ओढ होती. माझं जीवन कुठेतरी सार्थक लागावं, कारण पहिलं भाग्य आहे, जन्मा आलो त्याचे आजी फळ झाले साचे. या ठिकाणी म्हणून बाबांनी माऊलींच्या दिशेने वाटचाल केली. वाटचाल करत असताना श्री क्षेत्र आळंदी येथे आले. इंद्रायणीच्या तीरावर स्नान केलं आणि दोन ते तीन दिवस घाटावर निवारा म्हणून या ठिकाणी जोग महाराजच्या घाटावर निवारा व्यवस्था केली. तदनंतर माऊलीच्या मंदिरामध्ये श्री संतांचे माता चरणावरी साष्टांग हे करी दंडवत माऊलीच्या चरणी नतमस्तक झाले. सांगितलं, माऊली आजपासून तुम्हीच आमची आई, तुम्हीच आमचे वडील. घातल्या भार तुझी या माता नभी सर्वता तुका म्हणे, तुका म्हणे घालू तयावरी भार वारे वाहू हा संसार देवापायी. माऊलीच्या समाधीवर नतमस्तक झाले आणि तिथून पुढे महाराजांच्या पारमार्थिक वाटचालीला सुरुवात झाली. बाबांची इच्छा होती ज्ञानेश्वरी वाचावी, पण वाचत असताना ज्ञानेश्वरी ग्रंथ घेण्याकरता सुद्धा बाबांकडं वीस रुपये पैसे नव्हते. या ठिकाणी एका ग्रस्ताने ज्ञानेश्वरी दिली, पण वाचण्याकरता अक्षर ओळख नसल्यामुळे बाबांचं हा अद्भुत चमत्कार आहे की महाराष्ट्रामध्ये कुठल्याही शाळेमध्ये गुरुवरे बाबांचं नाव नाही. ज्ञानेश्वरी वाचायची जिज्ञासू आहे पण वाचता येत नाही. ओम नमो जी अध्याय हे सुद्धा माहिती नाही. अजनवृक्षाखाली अजनवृक्षाचा महिमा अगाध आहे. अजनवृक्षाखाली अनुष्ठान करायचा संकल्प केला आणि एकशे आठ पानांचा संकल्प करत असताना एका सद्ग्रस्ताने ज्ञानेश्वरी दिली. एका ग्रस्तानं आसन बसायला दिलं, कारण आसन घेण्याकरता सुद्धा पैसा नव्हता, ज्ञानेश्वरी घेण्याकरता सुद्धा पैसा नव्हता. ज्ञानेश्वरी वाचायला सुरुवात केली. ओम नमो जी येथे बोट ठेवलं आणि माऊली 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 करत आता विश्वात्मक देवी आरती ज्ञानराजा इथपर्यंत माऊली माऊली करत पारायण केले. एकशे आठ संकल्पात ज्ञानेश्वरी पारायण संकल्प पूर्ण झाला. माऊलीची कृपा झाली, अक्षर ओळख होत गेली आणि अतिशय सुंदर बा माऊलींची कृपा झाली. कारण माऊलींचीच या ठिकाणी कृपा का होणार नाही, तर महाराज सांगतात ज्याने ज्ञानेश्वरी वाचली आहे त्या सद्ग्रास्तावर ज्ञानोबा तर कृपा करतातच, अनेक भक्तावर कृपा केली, तसं गुरुवर्य महाराजावर सुद्धा होता तुमची कृपा. पशु बोले वेद, रेडा बोलतोय तर बाबा का बोलणार का, आम्ही का बोलणार नाहीत, आम्ही सुद्धा रेडेच आहोत. तर या ठिकाणी ज्ञानेश्वरीचे पारायण झाले आणि पारायण झाल्यानंतर पुढे कीर्तन करावं, पण कीर्तन करण्याकरता जोग महाराज वारकरी शिक्षण संस्था इथे चार वर्षाचा कोर्स असतो. पहिला ॲडमिशन असतं, व्याकरण परीक्षा पास झाली पाहिजे. व्याकरण परीक्षा पास होण्याकरता पुस्तकसुद्धा विकत घेण्याकरता बाबांकडे पैसा नव्हता. ज्ञानेश्वरी झाल्यातच तशीच अवस्था होती. व्याकरणचा अभ्यास झाला, चार वर्षाचा कोर्स पूर्ण झाला आणि गुरुवारांची सेवा करत असताना अन्न वस्त्र निवारा ही माणसाच्या मूलभूत गरजा आहेत, सांसारिक असेल पारमार्थिक असेल. बाबांना वस्त्र नव्हते तर मृदंग महामेरू वै वैकुंठवासी गुरुवर्य पांडव महाराज वैद्य बाबा तथा विठ्ठल महाराज घुले बाबा तथा विठ्ठल महाराज चौधरी बाबा, नतोशिंग बाबा अनेक गुरुवारांची सेवा केल्याने गुरुवर्य वैद्य बाबांनी गुरुवर्य महाराजांना चार वर्ष आपले जुने धोत्र महाराजांना या ठिकाणी दिले. त्याच धोत्राचा प्रसाद गुरुवर्य महाराजांनी स्वीकारून चार वर्षाचा पूर्ण प्रवास झाला. आता पुढे प्रवास करत असताना महाराजापुढे शिक्षण पूर्ण झालं, बाहेर पडले संस्थेतून नंबरने बाबा चार वर्षाच्या शिक्षण संस्थेमधून नंबरने पडल्यानंतर पुढे प्रश्न निर्माण झाला, आता संसार करावा की परमार्थ करावा. पण एकच संकल्प केला, अनेक जन्म आम्ही संसार केलो पण आता आम्हाला परमार्थ करायचा आहे. आजी संसार सुफल झाला गे माई, कोणता संसार करायचा आहे, पण परमार्थाचा संसार करायचा आहे. आणि म्हणून चाकणमध्ये चक्रेश्वर मंदिरामध्ये पुन्हा संकल्प केला सामुदायिक ज्ञानेश्वरी पारायणाचा. तिथे एकशे आठ पारायण या परिसरामध्ये केले, हजारो पारायण पुणे जिल्ह्यामध्ये केले. परिणाम असा झाला की पारायणची कृपा, पारायण करता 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 हजारो पारायण, पण निष्काम, एकही रुपया गुरुवर्य बाबांनी आयुष्यामध्ये पारायणाचा घेतला नाही. त्यांच्या जीवनात वृत्त होतं, सेवा करायची तर मोफत सेवा करायची. सेवा करता करता अनेक पारायण झाले. तदनंतर महाराजांनी धर्मशाळा बांधली. त्याच्यानंतर लोकांनी प्रवास सुरू झाला परमार्थाचा वेगळा. लोकांनी आग्रह केला, महाराज दिंडी काढा. बाबा म्हणले कशाला उपाधी करायची आहे, आपण दिंडी काढण्यापेक्षा दुसऱ्याच्या दिंडीमध्ये भजन करू. पण लोकांनी सांगितलं, बाबा तुमच्यामुळं आम्हाला सुद्धा परमार्थ वाढेल. पण बाबांनी या ठिकाणी जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देहकष्टविती परोपकारी दिंडीचा संकल्प केला. ऐका, ज्या दिंडीत बाबा चालाय गेले त्या दिंडीमध्ये एकशे वीस रुपयाची वर्गणी बाबाकडे नव्हती. त्या दिंडी चालकानं सांगितलं, तुम्हाला गायन येते का वादन येते? बाबांनी सांगितलं, मी एक महिना कीर्तन प्रवचन करतो, माझ्याकडे एकशे वीस रुपया नाही आहेत भरण्याकरता. आणि नंतर त्याने सांगितलं, नाही तुम्हाला दिंडीमध्ये प्रवेश नाही, तुम्हाला वर्गणी भरावा लागेल तरच दिंडीमध्ये प्रवेश आहे. बाबांचे काही शिष्य परिवार होता, त्याने आग्रह केला, बाबा आता आपण स्वतंत्र दिंडी काढू, आम्ही तुम्हाला मदत करू. पण गुरुवर्य गोविंद महाराज केंद्रे संस्था दिंडी क्रमांक त्रेचाळीस रथाच्या मागे त्रेचाळीस नंबरने आज सत्तेचाळीस वर्ष या ठिकाणी दिंडीला शेहेचाळीस पूर्ण झाले, सत्तेचाळीस या वर्षी आपला सोहळा संपन्न करायचा आहे. आणि हा सोहळा करत असताना बाबांनी दिंडी काढली. त्या वर्षी अगदी दोघांमध्ये एक गाडी होती, पण आज आपल्याकडे शेकडो गाड्या आपल्या दिंडीमध्ये आहेत.